नमस्कार मित्रांनो, आज आपण पाचवा पाठ बघूया, वारे. मागच्या लेक्चरमध्ये आपण हवेच्या दाबाच्या पट्ट्याबद्दल माहिती बघितली होती. आता त्या समोरची माहिती बघूया. या ठिकाणी काही महत्त्वाचे प्रश्न दिले आहे, बघूया आपण. आकृती पाच पॉईंट तीन चे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे सांगा. उत्तर गोलार्धात मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणारे वारे कोणते? बघा, मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा प्रदेश म्हणजे कोणता? तर दोन्ही गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ता दरम्यानचा प्रदेश. हे आपण खूपदा बघितलं आहे, तरी मी तुम्हाला सांगते का, कारण ते नेहमीसाठी तुमच्या डोक्यामध्ये राहावं. पुन्हा पुन्हा हे पुस्तक वाचण्याची गरज पडली पाहिजे नाही तुम्हाला, म्हणून हे समजून घ्या. पश्चिमी वाऱ्याची दक्षिण गोलार्धातील दिशा कोणती? ह्या सर्व प्रश्नाचं उत्तर आपण समोर बघणार आहोत. बघा, या ठिकाणी सुद्धा ग्रहीय वारे आपल्याला बघायचे आहे, आपल्यासाठी अतिशय महत्वाचा, यावर आपल्याला प्रश्न असतेच, म्हणून लक्ष द्या. पश्चिमी वाऱ्याची दक्षिण गोलार्धातील दिशा कोणती? मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे कोणते ग्रहीय वारे उत्तर गोलार्धात वाहते? ध्रुवीय वाऱ्याची दिशा दोन्ही गोलार्धात सारखीच का नसते? दक्षिण गोलार्धात वाऱ्याचे कोणकोणते प्रकार आढळतात? पूर्वीय वारे उत्तर व दक्षिण गोलार्धात कोणकोणत्या दिशेला वाहतात? या ठिकाणी बघा, पश्चिमी वारे, पूर्वीय वारे, आणखी इथे पूर्वीय वारे दिले आहे, याबद्दलची माहिती आपण समोर बघूया. वारे ज्या दिशेकडून वाहत येतात त्या दिशेच्या नावाने ते ओळखले जातात. बघा, वारे कोणत्या दिशेच्या नावाने ओळखले जातात? वारे ज्या दिशेकडून वाहत येतात त्या दिशेच्या नावाने ते ओळखले जातात. या आकृतीमध्ये बघा, हे पश्चिमेकडून वाहत येत आहे. बघा वारे, ते याला पश्चिमी वारे म्हणून ओळखले जात आहे आणि हे पूर्वेकडून येत आहे या प्रकारे, ते याला पूर्वीय वारे म्हणून ओळखले जात आहे. आणि इथे बघा ध्रुवीय वारे, हे ध्रुवाकडून वाहत येत आहे. बघा या प्रकारे वारे ज्या दिशेकडून वाहत येतात त्या दिशेच्या नावाने ते ओळखले जातात. उदाहरणार्थ पश्चिमी वारे म्हणजे पश्चिमेकडून येणारे वारे होय. वाऱ्याची हालचालीची दिशा, कालावधी व्यापलेला प्रदेश, हवेची स्थिती यावरून वाऱ्यांचे पुढील प्रकार पडतात. ग्रहीय वारे, आपण ग्रहीय वारे बघूया, महत्वाचा आहे. ग्रहीय वारे पृथ्वीवर जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे वर्षभर नियमितपणे वारे वाहतात. हे बघितलं होतं आपण आकृतीमध्ये. हे वारे पृथ्वीचे विस्तीर्ण क्षेत्र व्यापतात, त्यामुळे त्यांना ग्रहीय वारे म्हणतात. बघा, ग्रहीय वारे का म्हणतात? कारण हे वारे पृथ्वीचे विस्तीर्ण क्षेत्र व्यापतात, त्यामुळे त्यांना ग्रहीय वारे म्हणतात. उदाहरणार्थ पूर्वीय वारे, पश्चिमी वारे, ध्रुवीय वारे. आताच आपण आकृतीमध्ये बघितलं. हे पूर्वीय, पश्चिमी आणि ध्रुवीय वारे हे तीन वारे लक्षात राहू द्या. हा पॅराग्राफ आपल्यासाठी महत्वाचा आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकते, लक्ष देऊन बघा. दोन्ही गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान असलेल्या जास्त दाबाकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वारे वाहतात. हे बघूया आपण आकृतीमध्ये. या आकृतीमध्ये बघा, पंचवीस अंश ते पस्तीस अंश मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वारे वाहत आहे. याची दिशा बघा.
दोन्ही गोलार्धात पंचवीस ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान असलेल्या जास्त दाबाकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वारे वाहतात. आत्ताच बघितलं आपण आकृती पाच पॉईंट तीन मध्ये. पृथ्वीच्या परिवलनाचा या वाऱ्यावर परिणाम होऊन त्यांची मूळ दिशा बदलते. बघा या आकृतीमध्ये वाऱ्यांची मूळ दिशा लाल कलरच्या बाणाने दाखवली आहे ही, आणि परिवलनामुळे वाऱ्याची बदललेली दिशा निळ्या कलरच्या बाणाने दाखवली आहे. बघा या बाणाने. हे प्रत्येक लाईनला तुम्हाला मी आकृती का दाखवत आहे, कारण हे तुमच्या नेहमीसाठी लक्षात राहावं, आणखी तुम्हाला हे परत बघायची गरज पडली पाहिजे नाही, हे समजून घ्या. ही आकृती पाच पॉईंट तीन बघा या ठिकाणी दिला आहे आणि याची परिवलनामुळे या प्रकारे दिशा बदलली आहे. बघा पृथ्वीच्या परिवलनाचा या वाऱ्यावर परिणाम होऊन त्याची मूळ दिशा बदलते. उत्तर गोलार्धात हे वारे ईशान्येकडून नैऋत्येकडे तर दक्षिण गोलार्धात आग्नेयकडून वायव्येकडे वाहतात. उत्तर गोलार्धामध्ये वाऱ्याची दिशा बघा ईशान्येकडून नैऋत्येकडे आहे या प्रकारे, तर दक्षिण गोलार्धामध्ये वाऱ्यांची दिशा आग्नेयकडून वायव्येकडे आहे या प्रकारे या बाणाने दर्शवला आहे, हे लक्षात घ्या. उत्तर गोलार्धात हे वारे ईशान्येकडून नैऋत्येकडे तर दक्षिण गोलार्धात आग्नेयकडून वायव्येकडे वाहतात. हे दोन्ही वारे विषुववृत्ताजवळील हवेच्या शांत पट्ट्याजवळ येऊन मिळतात. या वाऱ्यांना पूर्वीय वारे म्हणतात. बघा पूर्वीय वारे कशाला म्हणतात? दोन्ही गोलार्धात मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणाऱ्या दोन्ही वाऱ्यांना पूर्वीय वारे म्हणतात, हे लक्षात घ्या. आपण आकृतीमध्ये बघितलं होतं. हा प्रश्न बघा, मगाशी आपण हा प्रश्न बघितला होता, पण आता तुम्हाला याचं उत्तर माहिती असेल. उत्तर गोलार्धात मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणारे वारे कोणते? पूर्वीय वारे. आताच आपण बघितलं. या प्रकारे आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समजून घेऊया. दोन्ही गोलार्धात मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून साठ अंश अक्षवृत्ताच्या जवळ असलेल्या हवेच्या कमी दाबाच्या पट्ट्याकडे वारे वाहतात. आकृती पाच पॉईंट तीन मध्ये दिल्याप्रमाणे पृथ्वीच्या परिवलनाचा परिणाम होऊन त्यांची मूळ दिशा बदलते. दक्षिण गोलार्धात हे वारे वायव्येकडून आग्नेयकडे तर उत्तर गोलार्धात नैऋत्येकडून ईशान्येकडे वाहतात. या वाऱ्यांना पश्चिमी वारे म्हणतात. बघा पश्चिमी वारे कशाला म्हणतात? आपलं उत्तर आहे दोन्ही गोलार्धात मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून साठ अंश अक्षवृत्ताच्या कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना पश्चिमी वारे म्हणतात. आणि यांची दिशा कशी असते? दक्षिण गोलार्धात वायव्येकडून आग्नेयकडे तर उत्तर गोलार्धात नैऋत्येकडून ईशान्येकडे, या प्रकारे यांची दिशा असते. आता आपण एक आकृती जरी बघू तरी हे आपल्याला समजून जाईल. आता ही आकृती तुमच्या नजरेसमोर येताच तुम्हाला पश्चिमी वारे म्हणजे काय समजून जाईल, ते कोणत्या प्रदेशादरम्यान वाहत आहे, त्यांची वाहण्याची दिशा कोणती हे नक्की समजेल. कारण आपण पूर्वी वाऱ्यांचा अभ्यास करताना आपण प्रत्येक लाईनला ही आकृती बघितली आणि ते समजून घेतलं, म्हणून तुम्हाला पश्चिमी वारे समजण्यामध्ये खूप इझी पडेल. पश्चिमी वारे वाहण्याची दिशा बघा नैऋत्येकडून ईशान्येकडे आहे आणि ते कोणत्या प्रदेशादरम्यान वाहतात तर पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्त या प्रदेशातून ते पंचावन्न अंश पासष्ट अंश अक्षवृत्ती उपध्रुवीय कमी दाबाच्या प्रदेशाकडे वाहते. आणि दक्षिणेमध्ये सुद्धा तेच पंचवीस ते पस्तीस अंश आणि पंचावन्न ते पासष्ट अंश. जर एक्झाम मध्ये तुम्हाला पूर्वी वारे किंवा पश्चिमी वाऱ्याची दिशा विचारली असेल आणि तुमच्या लक्षात नसेल किंवा तुम्ही कन्फ्युज होत असेल तर त्यावेळी तुम्ही काय करू शकता? तुम्ही या प्रकारे एक पृथ्वीगोल काढू शकता.
हे विषुववृत्तीय कमी दाबाचा प्रदेश, हा मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा प्रदेश उत्तरेमध्ये आणि हा दक्षिणेमध्ये मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा. वारे कसे वाहतात? वारे जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे वाहतात, आपण खूपदा बघितलं आहे. मग या आकृतीमध्ये बघा वारे कसे वाहणार आहे, जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे या प्रकारे. विषुववृत्तीय कमी दाबाच्या प्रदेशाकडे सुद्धा या प्रकारे वाहणार. हे वाऱ्याची मूळ दिशा आहे. आणि दक्षिणेमध्ये बघा मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या प्रदेशाकडे या प्रकारे वारे वाहणार आहे, या प्रकारे. तुमच्यासाठी एक प्रश्न, उत्तर गोलार्धामध्ये वारे आपल्या मूळ दिशेपासून कोणत्या दिशेला वळतात? उजवीकडे वळतात. आता बघा, तुम्ही जर उत्तर ध्रुवाकडे बघत असेल तर तुमचा उजवा कोणता? ही बाजू. बघा या आकृतीमध्ये बरोबर आहे का? बरोबर आहे. आणि जर तुम्ही दक्षिण ध्रुवाकडे बघत असेल तर तुमचा उजवा कोणता? ही बाजू आहे का या आकृतीमध्ये? दुसऱ्या आकृतीमध्ये बघा, बरोबर आहे आपलं. आता दक्षिण गोलार्धामध्ये बघा, या ठिकाणी वारे आपल्या मूळ दिशेपासून कोणत्या दिशेला वळतात? दक्षिण गोलार्धामध्ये डावीकडे वळतात. तुमचा डावा बाजू बघा, जर तुम्ही उत्तर ध्रुवाकडे बघत असेल तर तुमची डावी बाजू ही या प्रकारे बघा या आकृतीमध्ये दिला आहे, म्हणजेच आपलं बरोबर आहे. आणि जर तुम्ही दक्षिण ध्रुवाकडे बघत असाल तर तुमची डावी बाजू कोणती? ही बाजू बरोबर आहे. एक्झाम मध्ये जर ही आकृती तुम्हाला काढतो म्हटलं तर तुम्हाला खूप वेळ लागू शकते, थोडा तरी वेळ लागेलच, पण याची प्रॅक्टिस केल्यावर तुम्हाला हे खूप कमी सेकंदमध्ये काढता येऊ शकते. आणि यामध्ये दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, वारे कसे वाहतात? जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे वाहतात, हे एक गोष्ट. आणि दुसरी कोणती गोष्ट, उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून कोणत्या दिशेला वळतात, हे दोनच गोष्ट लक्षात ठेवली तर तुम्ही आकृती खूप कमी सेकंदमध्ये काढू शकणार. ही आकृती आता तुम्हाला कळली असेल. समोर बघूया, लक्ष देऊन बघा. दोन्ही गोलार्धात ध्रुवीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे जे वारे वाहतात त्यांना ध्रुवीय वारे असे म्हणतात. बघा, ध्रुवीय वारे कोणत्या वाऱ्यांना म्हणतात? दोन्ही गोलार्धात ध्रुवीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय पंचावन्न अंश ते पासष्ट अंश कमी दाबाच्या पट्ट्याकडे जे वारे वाहतात त्यांना ध्रुवीय वारे असे म्हणतात. या वाऱ्यांची दिशा सर्वसाधारणपणे पूर्वेकडून पश्चिमेकडे असते. बघा, आता तुम्हाला ध्रुवीय वारे आकृतीमध्ये बघायची गरज पडणार नाही, लगेच समजणार त्यांची दिशा. वाऱ्यांबद्दल आणखी थोडीशी माहिती बघण्यासाठी आपण सहावीच्या जुन्या भूगोलच्या पुस्तकातील आठवा पाठ बघूया, वारे. यामधील थोडीशी माहिती आपल्यासाठी महत्वाची आहे, बघूया. आपण सहावीच्या जुन्या भूगोलच्या पुस्तकामधला आठवा पाठ बघत आहोत, वारे. या पाठावरचं लेक्चर आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, नक्की बघा. या पाठामध्ये खूप महत्वाची माहिती आहे आपल्या एक्झाम दृष्ट्या. आपल्याला या पाठामध्ये थोडीच माहिती महत्वाची आहे, ते बघूया आपण.
बघा, वाऱ्यांचे प्रमुख तीन प्रकार पडतात, हे लक्षात घ्या. वाऱ्यांचे तीन प्रमुख प्रकार पडतात, कोणते? ग्रहीय वारे, स्थानिक वारे आणि हंगामी वारे. आता आपण ग्रहीय वाऱ्यांबद्दल माहिती बघितली होती. या ठिकाणी बघा, पृथ्वीवर वेगवेगळ्या भागात वाहणाऱ्या ग्रहीय वाऱ्यांना पूर्वीय, पश्चिमी व ध्रुवीय वारे अशी नावे आहेत. म्हणजेच आपण आता पूर्वीय, पश्चिमी आणि ध्रुवीय वारे बघितले. हे कोणते वारे होते? ग्रहीय वारे होते. आपण ग्रहीय वाऱ्यांचा अभ्यास केला. आता आपल्याला स्थानिक वारे आणि हंगामी वाऱ्यांचा अभ्यास करायचा आहे. आपण थोडक्यात याबद्दल माहिती बघूया. हे दुसरे वारे स्थानिक वारे. स्थानिक वाऱ्यांचे सुद्धा प्रकार पडतात. बघा, पहिला प्रकार दरीय वारे व पर्वतीय वारे आणि दुसरा प्रकार खारे व मतलई वारे. हे दोन प्रकार लक्षात राहू द्या. आणि हे बघा हंगामी वारे. ही माहिती आपल्यासाठी महत्वाची आहे. यावर आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकते. बघूया आपण. दक्षिण गोलार्धात वारे अतिशय वेगाने वाहतात. बघा, दक्षिण गोलार्धात वारे कसे वाहतात? अतिशय वेगाने वाहतात. दक्षिण गोलार्धात जलभाग जास्त आहे. या गोलार्धात भूपृष्ठाच्या उंच संकल्पनेचा अडथळा नाही. कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नसल्यामुळे दक्षिण गोलार्धात वारे उत्तर गोलार्धापेक्षा जास्त वेगाने वाहतात. या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न बनू शकतो, दक्षिण गोलार्धात वारे अतिशय वेगाने का वाहतात? कारण दक्षिण गोलार्धात जलभाग जास्त आहे. या गोलार्धात भूपृष्ठाच्या उंच संकल्पनेचा अडथळा नाही. कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नसल्यामुळे दक्षिण गोलार्धात वारे अतिशय वेगाने वाहतात, हे लक्षात घ्या. जास्त वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांचे स्वरूप पुढील प्रमाणे असते. चाळीस अंश दक्षिण अक्षांशा पलीकडे हे वारे अतिशय वेगाने वाहतात. बघा काय म्हणत आहे, चाळीस अंश दक्षिण अक्षांशा पलीकडे हे वारे अतिशय वेगाने वाहतात. या भागात या वाऱ्यांना गरजणारे चाळीस असे म्हणतात, हे लक्षात घ्या. गरजणारे चाळीस म्हणजे काय? चाळीस अंश दक्षिण अक्षवृत्ता पलीकडे हे वारे अतिशय वेगाने वाहतात. या भागात या वाऱ्यांना गरजणारे चाळीस असे म्हणतात. थोडक्यात गरजणारे चाळीस म्हणजे काय? तर चाळीस अंश दक्षिण अक्षांच्या पलीकडे अतिशय वेगाने वाहतात म्हणून त्यांना गरजणारे चाळीस असे म्हणतात. बस एवढंच लक्षात राहू द्या. पन्नास अंश दक्षिण अक्षांशाच्या भागात हे वारे वादळाच्या वेगाने वाहत असतात. या भागात त्यांना खवळलेले पन्नास असे म्हणतात. बघा, खवळलेले पन्नास कशाला म्हणतात? पन्नास अंश दक्षिण अक्षांशाच्या भागात हे वारे वादळाच्या वेगाने वाहत असतात. या भागात त्यांना खवळलेले पन्नास असे म्हणतात. साठ अंश दक्षिण अक्षांशाभोवती वारे वादळाच्या वेगाबरोबरच प्रचंड आवाजाने वाहतात. त्यांना किंचाळणारे साठ म्हणतात. हे लक्षात घ्या, किंचाळणारे साठ कशाला म्हणतात? या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न दिला आहे. बघा, उत्तर गोलार्धात चाळीस अंश ते पन्नास अंश किंवा साठ अंश अक्षांशाच्या भागात वाऱ्याचे स्वरूप असे का आढळत नाही? आपण याचं उत्तर सुरुवातीलाच बघितलं होतं. कारण उत्तर गोलार्धामध्ये भूपृष्ठाच्या उंच संकल्पनेचा अडथळा आहे, त्यामुळे या वाऱ्यांना वाहण्यामध्ये नियंत्रण असते. वाऱ्यांना नियंत्रण असल्यामुळे वारे अतिशय वेगाने वाहत नाही, हे लक्षात घ्या. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.